ते खासदार होते आणि त्यांनी पत्र जे लिहिलं होतं ते पत्र तुम्हाला मी इथे दाखवतो, ते दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि याच्याकडे पहिला तर मला प्रश्न पडतोय की सगळ्या प्रिंटा आल्या कुठून? फॅक्स करून त्याला कोणी पाठवल्या होता की स्वतः तरी याला बोलताना जेवढ्या वेळा मी बघितलंय कुठलाही रिसर्च नसतो, कुठलाही अभ्यास नसतो, कोणावरही बोलत असताना काहीही खालच्या पातळीवरती जाऊन बोलणं, अरेरावी करणं हे त्याची आजपर्यंतची वृत्ती राहिलेली आहे. त्याच्याकडे एवढा अभ्यास करायला वेळ मिळालाच कसा? मग या ज्या प्रिंटा मिळाल्या आहेत एकदम, आणि त्या प्रिंटा बघितल्या तर एकदम टकाटक कलर प्रिंटा त्याला ज्या मिळालेल्या आहेत त्या नेमक्या कुठून आल्या बाबा? कुठल्या पोस्टानं पाठवल्या? की त्या प्रिंटांबरोबर एखादं पाकिट सुद्धा तुला पाठवलेलं होतं का? असा प्रश्न नक्कीच आमच्या मनामध्ये आज निर्माण झालेला आहे. ती जर प्रिंट बघत असताना राजू शेट्टींची सुद्धा त्याने ज्या वेळेला दाखवली, दोन हजार अठरा सालाची ती प्रिंट आहे, त्याच्यात ते काय सांगितले की यांनी हत्ती घेऊन जावा अशा संदर्भातले पहिल्यांदा वन खात्याकडे मागणी केलेली होती आणि आता आंदोलनं करतायत वगैरे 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 सांगण्याचा प्रयत्न केला. अरे भावा, तुला माहिती आहे का राजू शेट्टींनी याच्यावरती दिलेली प्रतिक्रिया तू वाचली आहेस का? नेमका काय विषय होता? ती प्रिंट समजून घेण्याचा प्रयत्न केलायस का? दोन हजार अठरा साली आमच्याच मठाचे मठाधिपती जे होते त्यांनी त्यावेळेला काय सांगितलं, आमच्या ज्या हत्तीला चालवणारा माऊत होता त्याचा मृत्यू झालेला होता आणि त्यावेळेला मग हत्तीला चालवणार कोण? त्याचा खाण्यापिण्याचा प्रश्न होतोय, त्याला फिरवण्याचा प्रश्न होतोय, त्याच्या चाऱ्याचा प्रश्न होतोय. अशा काळामध्ये आम्ही एवढे सुद्धा निष्ठुर माणसं नाही आहोत की जर त्या हत्तीची गैरसोय आमच्याकडून होत नसेल तर तिला आम्ही उगाचच डांबून ठेवू किंवा आमच्याकडे ठेवू. आम्ही त्यावेळेला स्वतःहून आमच्या मठाच्या मठाधिपतींनी जाऊन राजू शेट्टींकडे मागणी केलेली होती की तुम्ही कृपया काहीतरी करा आणि वन खात्याला अशा पद्धतीचं पत्र लिहा की आपला हत्ती जो आहे त्याला आता सध्या आपल्याकडं मौत नसल्यामुळं, तसा चांगला मौत मिळत नसल्यामुळं शोधाशोध सगळीकडे चालू होती, त्या हत्तीनीला सांभाळण्यासाठी जोपर्यंत मौत मिळत नाही तोपर्यंत तुम्ही वन खात्याला याची जबाबदारी घ्यायला सांगा. आणि याच आशयाचं ते पत्र लिहिलेलं आहे. जर वाचता येत नसेल मराठी तर कोणाकडून तरी समजून घे बाबा आणि ते व्यवस्थित पत्र वाचून घे. मी सुद्धा तुम्हाला सगळ्यांना इथे टाकतो.